नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण करूया खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. तर ही अर्धी गड्डी मी स्वच्छ निवडून धुवून स्वच्छ धुवून घेतली, धुवून चिरून घेतली. त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालूया. चवीनुसार दोन चमचे धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ, थोडेसे तीळ टाकूयात. दिसतात छान आणि लागतात ते चवीला चांगले. थोडासा हिंग टाकूया. ही माझ्याकडे थालपीठाची भाजणी केलेली आहे, तर ती भाजणी टाकते मी. तर ही थालपीठाची भाजणी मी नुकतीच केली आहे, तर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल हे तर मला कमेंटमध्ये सांगा. छान होते थालपीठाच्या भाजणीने वडे, अगदी खुसखुशीत छान होते. किंचित हळद घालूया, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं डाळीचं पीठ. छान मिसळून घेऊयात. आता पाणी घालून एक मोठं मस्त हे करून घेऊयात. असं मळून घेतलं एक सैल. आता आपण याच्या गोल हे करून उकडायला लावूया चाळणीवर.
इथं पातेल्यात पाणी ठेवले मी, त्याच्यावर चाळणी, असं कॉटनचं छोट पातळ कापड टाकायचं म्हणजे चिकटत नाही. ओलं करून टाकलंय कापड. हे असे वळकटे आपण करून ठेवलेले आहेत. जसं हे पंधरा वीस मिनिटं उकडून घेऊया, त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि पंधरा वीस मिनिटांनी हे करू काढूयात. तर हे वीस पंचवीस मिनिटांनी असा उकडलेला हे झालेला आहे. तर मी थंड करून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर किती छान सेट झाले बघा. आणि वड्या पण इतक्या छान पडल्यात. तर अशी सुरी घ्यायची आणि किती छान वड्या पडतात. तुम्हाला <clears throat> fry करायचे असले तर फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. डीप फ्राय करायची. भाजणीमुळे चव खूप छान लागते, खुसखुशीत लागते अगदी. तर मी आता इथं तेल ठेवलंय तळत तळण्यासाठी तेल ठेवलंय, तळूयात. तीन तीन करून तळून घेऊयात. तेल चांगलं तापलंय. वड्या तळताना नेहमी दोन दोन तीन तीन किंवा चार चार अशा टाकायच्या, म्हणजे त्याला स्पेस राहतो तळण्यासाठी. एकदम जास्त टाकले की ते विरघळतात.
तर हे अशा आपल्या तळून सगळ्या तयार आहेत. बघा किती छान कलर आलाय आणि हे असे खुसखुशीत मस्त तळली गेली आतनं. ऑर्डरसाठी तयार आहे कोथिंबीर वडी. तुम्ही करून बघा.